चालू केलं.
हो हो.
नमस्कार, मी हर्षलता तानाजी चांदे. आज परभणी येथे खंडोबा बाजार या ठिकाणून हा व्हिडिओ आहे. बघा, आपले जे प्रोडक्ट आहेत ऑन अँड ऑन महाभृंगराज ऑइल आणि कंप्लीट केअर शॅम्पू, या प्रोडक्टचा रिझल्ट आपण गेल्या महिन्यामध्ये हे प्रोडक्ट दिले असताना त्या प्रोडक्टचा रिझल्ट असा आहे की डोक्याला केस चाय लागली होती आणि त्या चाय लाव लागल्यामुळे हे प्रोडक्ट वापरल्यानंतर एका महिन्यामध्ये हे केस आलेले आहेत. तुम्ही जवळ येऊन थोडंसं दाखवा. तर हे केस नवीन आलेले आहेत. तर ज्यांनी हे प्रोडक्ट वापरले, ज्यांनी हे प्रोडक्ट ज्यांच्यासाठी घेतले होते असे गजानन बोबडे यांनाच विचारू शकतो आपण, यांना किती दिवस झाले घेतले आणि
पंधरा दिवस झाले प्रोडक्ट घेऊन, ते फरक पडलेला आहे केसायला.
ज्यांना पण हे प्रोडक्ट पाहिजे असतील, ज्यांना असं वाटते आपली केस गळती थांबली पाहिजे, त्याच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर वीस ऐंशी सत्याहत्तर सत्तावीस. आणि ज्यांना खात्री करून घ्यायची आहे तर तुम्ही स्वतः खात्री करून घेऊ शकता. तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी पंधरा झिरो सात एकोणीस.
तर ह्या पण मोबाईलवर तुम्ही संपर्क करू शकतात आणि हे प्रोडक्ट तुम्हाला घरपोचसुद्धा मिळाले जातील. धन्यवाद.